होलसेल होलसेल 10-10 रुपयाला, 10-10 रुपयाला हे टी शर्ट घ्या, टी शर्ट घ्या. हे जीन्स घ्या 5 रुपयाला. स्वस्त स्वस्त लावलाय, स्वस्त माल आहे, स्वस्त. हे बघा, हे 5 रुपयाला टी शर्ट. या लवकर लवकर येऊन घेऊन जा हे पण. तर नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
Audio Jungle. Audio Jungle.
तर आज 10-10 रुपयाला मी ड्रेस विकत आहे, तर तुम्ही घ्या. हरमाल 10-10 रुपयाला कोणताही ड्रेस घ्या, कोणता पण ड्रेस घ्या, तुम्हाला आवडेल ते ड्रेस घ्या. खूप नमुने आहेत ते ड्रेसचे. हे बघा, हे लॅगीस आहे, सरळ करते ह्या लॅगीसला. हे बघा, हे फक्त 5 रुपयाला दिले मी, तुम्हाला घ्यायचं तर घ्या. हे 5 रुपयाला. हे जीन्स पण सरळ करते. हे बघा, होलसेल माल 10-10 रुपयाला. बघा हे जीन्स किती भारी आहे. अय्या पडला असतं. होलसेल माल 10-10 रुपयाला. हे घ्या. हे बघा, ह्याची क्वालिटी बघा, क्वालिटी किती चांगली आहे बघा. काय बघा, दुनियाचे कपडे पोरांना करून ठेवले ते. या बघा, नुसता पसारा करून ठेवला या. हे बघा, ड्रेस आणले, एवढे चांगले चांगले कपडे लेकर घालत नाहीत, फक्त त्यांचे 2 ड्रेस फेवरेट आहेत. हे बघा, एवढे कपडे आणून पोरं घालत नाही तर काय सांगू तुम्हाला. आता हे कसं विकायचं ह्याला सांगा बरं. हे बघा, हे तर ऑनलाईन मागितलं होतं, एकदा पण नाही घातलं पोरीनं. आता पेपर आहेत चालू आहेत म्हणून त्यांना काढले सगळे कपडे, घालू घालू काढून टाकले. तर नाही नाही नाही, हे नाही घालणार, ते नाही घालणार. हो का, एवढे चांगले चांगले कपडे असून घालत नाही तर. हे बघा, एवढे छान छान कपडे आणि घालत नाही तर. आता हे विकणारच आहे मी 10 रुपयाला होलसेल. घेणार का तुम्ही <laughs> सांगा. सगळं पसारा पसारा पडलाय बघा. आता याला because हे तर एवढं मस्त आहे. हे बघा, हे तर इतकं छान आहे कलर ना, आणि नरम सूत आहे, तरी पण दिव्या घालत नाही. सांगा काहीच करायचं. एक फ्रॉक आहे ती, अशी ती फ्रॉक फेक बरं. हे बघा, हे किती मस्त टॉप आहे, तरी पण घालत नाही. हे बघा किती मस्त टॉप आहे, एकदम नरम आहे, हे तुम्ही बघू शकता, एकदम थंडीच आहे घालायला. कुठे गेलं ते टॉप? हे फ्रॉक, हे बघा, हे फ्रॉक बघा किती मस्त आहे, तरी पण हे घालत नाहीत लेकर. सांगा काय करायचं आता ह्याचं. हे 2-3 ड्रेस वरी काढून ठेवते. ह्या आशिषचे पण बघा, एकदा दोनदा घालतात आणि नंतर परत घालतच नाही. तर जास्त करून दिव्याचेच कपडे आहेत तो. दिव्याला फक्त दोन ड्रेस आवडतात, हे एक, तिच्या अंगावरचा एक, हे दोन तिच्या फेवरेट आहे तिचे दोन ड्रेस. एवढी तिची T shirt, dress, jeans, leggings, top, frock हे काहीच नाही घालणार.
जे आता घातली आहे ना ते फेवरेट आहे.
जे तिनं घातले ना ते फेवरेट आणि एवढं मळून गेलंय ते, काय सांगू तुम्हाला. 3 वर्ष झालं त्याला सांगा, तरी पण नाही घालत. हे अशीच बघा किती मस्त आहे. कधी कधी घालतात, रोज घालतच नाही. म्हणतात नाही मम्मी माझं हे फेवरेट आहे. सांगा ते जीन्स दे रे. हे बघा, हे टॉप बघा दिव्याचं, दोन्ही पण मी आणले होते, हे एक आणि त्याच्या जोडीला. म्हणलं पोरीला म्हणलं घालता येईल म्हणलं पेपराला, तर नाही घातले बघा, तिनं घेतली नाही. कुठे गेलं? हे पण बघा किती मस्त आहे. हे बघा, हे बघा किती मस्त आहे, घालत नाही अजिबात नाही. किती मस्त ड्रेस आहे इथं. हे बघा, हे जीन्स बघा अशीचा, एवढा छान जीन्स आहे. हे कलर बघा किती मस्त कलर आहे. घालायचं त्याला चांगलं वाटलं तर, नाहीतर काढून टाकायचं. आता ह्याला सगळ्याला घड्या करून मस्त कपडा ठेवून टाकते आणि कुणाला तरी देऊन टाकते. हे नाही घालणार तर काय करणार मग, दुसऱ्याला द्यावाच लागेल ना. हे बघ किती छान पॅन्ट आहे बघा, कलर बघा किती छान आहे याचा. पोरं घालत नाही, काय करू काही समजत नाही. आता हे सगळं होलसेल माल मी विकणार आणि चांगले पैसे कमविणार. हां, आता तुमचे ड्रेस सगळे विकून टाक, थांबा आता कुणाला तर देऊन टाकणार, ज्यांना गरज आहे त्यांना देऊन टाकणार मी हे कपडे. फेकणार नाही आणि विकणार पण नाही. तर ह्यांचे पेपर झाले ना तर हे कपडे मी त्यांना जे रोडवर बसतात ना त्यांना देऊन टाकणार, या इथं कपडे घ्यायला वगैरे येतात ना त्यांना देऊन टाकणार. तर तुमच्या घरात पण असाच पसारा वाटते का? तर चला तुम्ही मी आणि मी मिळून आपण होलसेल माल काढूया आणि विकूया. 10-10 रुपयाला, 20-20 रुपयाला, 5-5 रुपयाला ड्रेस घ्या. <laughs> तर चला बाय, काळजी घ्या आणि.